नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आत्ता मी आलेलो आहो, जर आत्ता मी आलेले आहे सॉरी, तर आत्ता मी आलेलो आहे द्रोणागिरी आईच्या मंदिराजवळ. तर एवढ्या रात्री मंदिराजवळ काय कशासाठी आलो आहे तर या तुम्हाला समजेलच या व्हिडिओमध्ये. म्हणजेच आमच्या गावातला जो गोविंदा पथक आहे, म्हणजे आमचाच गोविंदा पथक आहे, द्रोणागिरी साई गोविंदा पथक. याआधी पण जात होतो, पण आता आपण ब्लॉग सुरू करायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्याला गोविंदा आपल्या पथकाचा ब्लॉग बघायला भेटेल. तर आमची इथे रोज प्रॅक्टिस सुरू असते. गुरुपौर्णिमापासून आपला नारळ फुटतो प्रॅक्टिसचा आणि तेव्हापासून गोविंदा पथकाची प्रॅक्टिस सुरू होते. तर आम्ही ही सर्व पोरं मंदिराच्या बाजूलाच त्या पटांगणामध्ये प्रॅक्टिस करत असतो दरवर्षी. तर थोड्याच वेळात आता प्रॅक्टिस सुरू होईल आपली. तर आपण तुम्हाला थोडाफार दाखवण्याचा प्रयत्न करीन की आपली प्रॅक्टिसचा विषय कसा आहे, म्हणजे कशा प्रकारे प्रॅक्टिस करतात आपली पोरं, तर काय पद्धत आहे आपली, तीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. तर चला, आजचा खास प्रॅक्टिससाठी मी ब्लॉग बनवतो आहे आणि गोविंद्यामध्ये आपल्याला ब्लॉग बघायला भेटेलच. तर नक्कीच कंटिन्यू राहा आपल्या चॅनलसोबत. तर
फॉलो ना करत सांगते वाडी पाला फॉलो करू नका जयेशला सांगते.
अरे तुम्हाला नाही घेतलं.
आम्हाला घेतलाच नाही.
ए बसा बसा चला. मोरया जय जय हली की जय गोविंदा गोविंदा. चला मंडळी, आता गर्जना देऊन आपल्या प्रॅक्टिसला सुरुवात होईल. रोज अशीच गर्जना दिली जाते आणि आपली प्रॅक्टिसला सुरुवात केली जाते. पोरं थोडी कमी आहेत, असते असते पोरं सर्व जमतील आणि आपली प्रॅक्टिस सुरू असते अशीच रोज. तर बघूया आता पहिले स्टार्टिंग कसे होईल हे तुम्हाला या व्हिडिओतून समजेलच. पहिल्यांदा कुठला थर लागेल, कुठले पोरं कुठं राहतील, हे सगळं अरेंजमेंट असते. त्याच्यामुळं पहिला सराव. हां ए मस्ती नको.
मस्त.
ए हसू नका, हसू नका.
ए बस खाली.
हे दाखव त्याला परत एकदा. हे बसून राहा.
इथे अचानक उभा राहा. असाच राहा.
हा.
इथं एक इथं पाहिजे, तिथं एक पाहिजे, इथं पाहिजे. याच्या इथं
लाईट होते लाईट.
आणि इथे एक पाहिजे, इथे एक पाहिजे. आणि एक पाय इथं टाक, हा पाय इथं टाक. चल थांब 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 थांब. ह्यो पाय टाक इथं.
चढवला.
त्याला घे, बारक्याला घे. ए ते बारक्याला घे.
हे बघा आता याला गेलाय. अजून एक इथे असेल बघा, छोट्या मुलाला अजून एक प्रॅक्टिस. हे बघा लाईट.
ए आता विषय बंद करा. या.
ए कोथमीर पोरांजवळ कर चल. <laughs> ए भाई लागा चला पटापट. ए शिट्टी मारल्यावर टाइमपास कमी करा रे. ए शिट्टी मार, शिट्टी मारल्या आवाज नका करा कोणी. हे शिस्त समजली पाहिजे ना सर्वांना भाई. आया आया बीप मारायला लागेल नुसता ए लागा चला, इथली शिडी ए रेडी राहा ना तुम्ही लाईन मध्ये. हा ओय ओय ए या साईडची शिडी लागा, लाईन मध्ये राहा. ही शिडी पण लागली, इथली शिडी मेन शिडी लागायला तुम्ही टाइमपास करता हो. बघा सर्व बाजूने चार बाजूने चार शिड्या लागल्या जातात. त्या सर्व शिड्या पहिले रेडी नंतर वरती चढायची तयारी. बघा ये तीन लावून वर.
अरे ट्रिपल एका, अरे पण ट्रिपल एका उभा कर.
पट्टा का अडकलाय वायरी होता काढासाठी. बघा तिकडे थर लावले पोरांनी. प्रॅक्टिस आली बाजूला, तिकडं त्यांची नाटकं चालली. मस्ती अंगाशी आणू नका फक्त बस.
बोलायचं असेल तर समोर आहे ना बाई. तर मंडळी, आजच्या दिवसाची प्रॅक्टिस आपली झालेली आहे आणि कशा प्रकारे प्रॅक्टिस झाली आपली, कशा पद्धती होत्या त्या या व्हिडिओतून तुम्हाला दिसल्यात. अजूनपर्यंत सर्व काही आम्ही दाखवलंय नाही, कारण खरी मजा ही तुम्हाला गोविंदाच्या दिवशीच बघायला भेटेल.
आम्हाला घे.
तर यांना घ्या, यांना घ्या, याला घे बाबा, सगळे दिसत नाही.
असं घे, असं घे.
दिसव नाही. आई आई आई
दिसव नाही.
हे बघ, मेन आहे आमचा बेसचा प्लेअर आहे हा भाई. आज तुम्हाला गोविंदाच्या दिवशी सगळं बघायला भेटतील.
ए उद्या टावेल वाटत आहे.
आणि गुरुवर्य आमचे प्रॅक्टिसचे जे प्रॅक्टिस घेतात रोज, तर सगळं काय बघायला भेटेल तुम्हाला. नंतरच भेटू आपण.